नमस्कार. या माध्यमातून अंगणवाडी सुपरवायझर फायनल मेरिट लिस्ट लागले आहेत. आपलं नाव कसं चेक करायचं, पी डी एफ कसे डाउनलोड करायचं आणि कुठून डाउनलोड करायचं हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका. अंगणवाडी सुपरवायझर ही फायनल लिस्ट लागले आहेत, मेरिट लिस्ट लागले आहेत आणि कॅटेगरी वाईज कसं चेक करायचं आणि पूर्ण पी डी एफ कसं डाउनलोड करायचं आणि आपलं नाव कसं चेक करायचं बघा. नॉर्मलायझेशन निवड यादी असे चेक करा. आता तुम्ही मागच्या वेळेस जेव्हा रि निकाल लागला होता तेव्हा आपण आपले मार्क्स पाहिले होते. आपण स्वतः त्या ठिकाणी कोणता प्रश्न आपण त्या ठिकाणी रॉंग सिले सोल्युशन सोल्व केले आहे आणि कोणता प्रश्न आपण चुकीचं सोल्व केलं आहे ते आपण चेक केलं होतं. आपल्या पद्धतीने आपण मार्क्स टोटल केले होते. परंतु आपल्याला नॉर्मलायझेशन निवड यादी असे चेक करायचं आहे आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुम्हाला जर शंभर मार्क्स असेल आणि शंभर मार्क्स नंतर तो नॉर्मलायझेशन लिस्ट लागले असेल तर तुमचे मार्क्स कमी झाले किंवा जास्त झाले आहे ते तुम्ही निवड यादीमध्ये बघू शकता. त्याच्यात पर्सेंटेज काढले असेल आणि किती पर्सेंटेज आले असेल तर आणि तुमची निवड झाली का तेही आपल्याला या यादीमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हे नॉर्मलायझ नॉर्मलायझेशन लिस्ट आहेत, नेम, पोस्ट आणि सुपरवायझर. आता ही आपण जी लिस्ट आहे ती ही लिस्ट कुठून डाउनलोड करायचं आणि कसे बघायचं, आपलं नाव कसं चेक करायचं आणि किती मार्क्स आहे आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर आपल्याला किती मार्क्स आपले वाढले आहे किंवा कमी झाले आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, एक नंबर आहे, या ठिकाणी रोल नंबरसुद्धा देण्यात आले. बघा, एक नंबर कोण आहेत? योगिता शिवाजी होले. मार्क्स बघा, up marks after objection raw score किती आहे? नाईंटी नाईन पॉईंट फिफ्टी आणि प्रो रेट मार्क्स किती आहे? Ninety nine point fifty. तर मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन बघा, जेव्हा आत्ता जे फायनल लिस्ट लागले नॉर्मलायझेशन होऊन तर किती मार्क्स आले यांना? एकशे सतरा पॉईंट सहासष्ट. बघा, एकशे सतरा पॉईंट सहासष्ट म्हणजे या ठिकाणी काय झालं आहे, नॉर्मलायझेशनमध्ये त्यांचे मार्क्स वाढून गेले आहेत. या पद्धतीने तुमचंही मार्क्स वाढून गेले असेल किंवा कमी झालं असेल, ज्या रेंजमध्ये असेल, तुमचे शिफ्ट वाईज असेल, किती शिफ्टमध्ये तुमची एक्झाम घेतली गेली होती सुपरवायझरची आणि त्या शिफ्टनुसार त्या ठिकाणी लोकसंख्या किती असेल आणि किती उमेदवार एक्झाम दिले होते आणि किती उमेदवार अब्सेंट होते, त्याच्यानुसार ते फॉर्म्युलासुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, कोणत्या फॉर्म्युलानुसार नॉर्मलायझेशन लिस्ट काढली जाते तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तसंच हे नॉर्मलायझेशन लिस्ट आहे, ही फायनल लिस्ट आहे आणि कोणाचं निवड होईल हे आपल्याला या मेरिट लिस्टमधून आपल्याला समजणार आहेत. एकूण जागा किती आहे तेही आपल्याला माहीत आहेत, किती जागा आहेत, त्या जागेवरून वेटिंगमध्ये किती असेल तेही सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघता येणार आहेत. दोन नंबर बघा, काजल द्रुपद सदावर्ते. या ठिकाणी बघा यांना किती मार्क्स आहेत, त्रेचाळीस त्रेचाळीस, नंतर नॉर्मलायझेशन झाल्यानंतर त्यांना किती झाले अठ्ठावन्न पॉईंट झिरो चार असं त्यांचं नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स आले. आता आपल्याला या ठिकाणी कॅटेगरी वाईज एक इम्पॉर्टंट असते आपल्याला की आपल्या कॅटेगरीमध्ये किती मेरिट लागेल, S C S T N N T O B C कोणत्या कॅटेगरीचं किती मेरिट लागेल हे आपल्याला कसं समजणार आहेत. तर बघा आपलं या ठिकाणी आपण पूर्ण पी डी एफ बघायचं आहे. पी डी एफमध्ये कोणाला जास्त मार्क्स आहे कोणाला कमी आहे त्याच्यावरून सुद्धा आपण त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन करू शकतो. ऑब्झर्वेशनवरून आपण आपलं त्या ठिकाणी निवड होणार आहे किंवा नाही हे आपण त्या ठिकाणी रिझल्ट बघू शकतो. परंतु आपल्याला ही नॉर्मलायझेशन लिस्ट आहे. आता नॉर्मलायझेशन लिस्टमध्ये जेवढं हाय स्कोअर असेल आणि ज्यांना कमी स्कोअर असेल आणि कॅटेगरी वाईज असेल तर बघा या ठिकाणी कशी भरती केली जाते. हाय स्कोअर असेल त्यांचं ओपनमध्येच निवड होईल आणि ज्यांचं स्कोअर कमी असेल तर त्यांचं त्या ठिकाणी काय होईल, त्यांची कॅटेगरी वाईज त्या ठिकाणी निवड होणार आहे. ही फायनल लिस्ट आहे. आता ही पी डी एफ कुठून डाउनलोड करायचं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. हे बघा पूर्ण आपण या ठिकाणी पूर्ण पी डी एफ बघतोय, कोणाला मार्क्स किती आहे. एक हाय स्कोअर मला तर या ठिकाणी एकशे एकशे छत्तीसपर्यंत दिसलं हाय स्कोअर. बघा एकशे छत्तीस एकशे अडोतीस असं या ठिकाणी हाय स्कोअर आहेत. आता जे हाय स्कोअर त्यांचं जास्त हाय स्कोअर असेल त्यांचं काय होईल, त्यांचं ओपनमध्ये सिलेक्शन होऊ शकते आणि त्यांची निवड झाल्यानंतर ते बाकी असेल ते मेरिट कॅटेगरी वाईज असेल. आता हे नॉर्मलायझेशन बघा, ज्यांचं तुमचं मार्क्स असेल तुम्हाला एकशे वीस आलं असेल, एकशे दहा असं आले असेल आणि जेव्हा नॉर्मलायझेशनमध्ये तुम्हाला नव्वद ऐंशी असं मार्क्स दाखवत असेल तर हे नॉर्मलायझेशनचं फॉर्म्युलाचं त्या ठिकाणी वापरला गेला असतो. त्याच्यामुळे ते फॉर्म्युला वापरल्यानंतर आपल्याला आप एखादे एखाद्या वेळेस काय होतं, आपलं स्कोअर हाय होऊ शकतो, वाढू शकतो किंवा लो पण होऊ शकतं. तर भरपूर असं महिलांचं झालं आहे की त्यांचं मार्क्स जास्त होते आणि त्यांचं नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स कमी होऊन गेले. तर हे कसं झालं, कारण ज्या शिफ्टमध्ये शिफ्टनुसार त्यांनी कॅल्क्युलेशन केले आणि किती टोटल त्या ठिकाणी कॅन्डिडेट एक्झाम दिले होते ते त्याच्यावरून त्या ते फॉर्म्युला यूज करून हे नॉर्मलायझेशन केले आहेत. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फायनल मेरिट लिस्ट हीच आहे आणि आपण या ठिकाणी सर्व आपलं नाव चेक करू शकतो ना, आपण आपलं निवड होणार आहे का ते आपण चेक करू शकतो. आणखी एक मेरिट लिस्ट लागणार आहे, कारण जे जेवढे वॅकन्सी असेल त्या वॅकन्सीनुसार तुमचं त्या ठिकाणी नाव असेल. तुमची जर हाय स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या त्या मेरिटमध्ये तुमचं नाव येऊ शकतो. तर एकूण जागा किती आहेत त्याच्यावरून हे डिपेंड करणार आहेत. ताईनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं किंवा शिक्षक भरती पवित्र पोर्टलवरती आपले फॉर्म कसे फिलअप करायचं किंवा आपल्याला त्या ठिकाणी ऑप्शन देण्यात आले तर आपण त्या ठिकाणी आपलं जे ऑप्शन्स जनरेट झाले ते कसे अप्लाय करायचं तेही मी व्हिडिओ अपलोड करून ठेवले. कुठल्याही क्षेत्राचं नवनवीन अपडेट हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता ही पी डी एफ कुठून डाउनलोड करायचं हे इम्पॉर्टंट मुद्दा आहे. तर ही पी डी एफ तुम्हाला बघा, तुम्ही I C I C D S किंवा महिला बालविकास विभाग या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकतात. परंतु बघा, महिला बालविकास विभागाची वेबसाईट चालत नाही, लवकर लोडिंग येते किंवा मोबाईलमध्ये चालत नाही किंवा पी सीमध्ये सुद्धा चालत नाही. तर आपल्याला एक सोपी मेथड आहे कुठून डाउनलोड करायची ही पी डी एफ. तर बघा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये एक पी डी एफ डाउनलोड होईल. एक हजार तीनशे अडतीस पेज तुमच्या मोबाईलमध्ये त्या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड होणार होणार आहेत आणि सर्व महिलांनी जेवढं एक्झाम दिलं असेल त्यांचं या ठिकाणी नॉर्मलायझेशन मेरिट लिस्ट त्या त्या ठिकाणी बघता येणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.